नमस्कार, Thane Voice आपलं सर्वांचं स्वागत करतो. नौपाडा येथील घंटाळी मंदिर परिसरामध्ये आता आपण Thane Voiceच्या माध्यमातून लाईव्ह जोडलो. नवरात्र उत्सवानिमित्त जे आहेत ते घंटाळी मैदान परिसरामध्ये आपण जर या ठिकाणी बघत असाल तर विक्रीचे स्टॉल, त्याचबरोबर खाद्यपदार्थांचे स्टॉल जे आहे त्याचं भव्य प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे आणि याचा उद्घाटन सोहळा जो आहे तो नुकताच या ठिकाणी पार पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
आजा बोला था लाइट आ जाएंगे. Yes yes.
आपण जर बघत असाल
आपल्या प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे.
तर
आजच्या आपल्या प्रमुख उद्घाटक मराठी फिल्म इंडस्ट्रीच्या पल्लवी वैद्य, सुप्रसिद्ध अभिनेत्री यांच्या शुभहस्ते आता फीत कापण्यात आलेली आहे आणि आता त्या दीप प्रज्वलनाने सुरुवात करतायत.
आपण जर या ठिकाणी बघत असाल तर मराठी अभिनेत्री पल्लवी वैद्य यांच्या शुभहस्ते या ठिकाणी या भव्य दिव्य प्रदर्शनाचं जे आहे ते उद्घाटन पार पडलेलं आपल्याला पाहायला मिळालं आणि मराठी अभिनेत्री पल्लवी कदम या या ठिकाणी आपल्याला दाखल झालेल्या पाहायला मिळतात आणि या सर्व प्रदर्शनाला जे आहेत, या संपूर्ण स्टॉलला जे आहेत ते आता भेट देणार आहेत.
गॅलेक्सी युनिव्हर्सल ट्रेड एक्सपो आयोजित नवरात्र विशेष भव्य प्रदर्शन आणि विक्री याचे उद्घाटन आजच्या आपल्या प्रमुख उद्घाटक सुप्रसिद्ध अभिनेत्री पल्लवी वैद्य यांच्या शुभहस्ते करण्यात आलेले आहे.
नवरात्र उत्सवानिमित्त जे आहे ते दरवर्षीच या भव्य दिव्य अशा प्रदर्शनाचं आयोजन जे आहे ते करण्यात येतं आणि दरवर्षीच विविध मान्यवर जे आहेत ते या ठिकाणी या प्रदर्शनाला जे आहेत ते उपस्थिती लावत असतात.
या प्रसंगी उपस्थित सर्व ग्राहक आणि आपले स्टॉल होल्डर्स यांचेही स्वागत करतोय.
यंदा जर आपण बघत असाल तर मराठी अभिनेत्री पल्लवी कदम यांच्या
मी पल्लवी वैद्य यांची ओळख सांगायची झाल्यास सगळ्यात गाजलेली महत्वाची आठवणीत राहिलेली भूमिका म्हणजे शिवप्रताप गरुडझेप या मालिकेमधील सगळ्यांची आवडती पुतळाबाई ही भूमिका
पल्लवी वैद्य यांच्या शुभहस्ते या ठिकाणी जे आहे ते या प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा जो आहे तो नुकताच पार पडलेला आहे.
आणि दुसरी आहे अजूनही बरसत आहे यामधील नीतू.
आपण या संपूर्ण स्टॉलला जे आहे ते भेट देणार आहोत.
या अतिशय गाजलेल्या भूमिका आहेत मॅडमच्या.
मी आता एकदा करू देतो, इथे उभा आहे ना, परत सुरुवात लाईव्ह सुरू. अमित ये. हा, आमच्या उनका एक निकाल, ये दोनों का निकाल. आता लावा.
आपण जर या ठिकाणी बघत असाल तर विविध खाद्यपदार्थांचे, त्याचबरोबर महिलांकरता साडीचे स्टॉल्स असतील, ज्वेलरीचे स्टॉल्स असतील, असे विविध स्टॉल्स जे आहेत ते या ठिकाणी या नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित भव्य दिव्य अशा प्रदर्शनामध्ये जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
स्टॉल मालकांनी लक्ष द्या, आजच्या आपल्या प्रमुख उद्घाटक आणि मान्यवर सुप्रसिद्ध सु अभिनेत्री पल्लवी वैद्य मॅडम ह्या आपल्या स्टॉलला भेट देत आहेत.
आणि या प्रदर्शनाला जे आहेत ते मराठी अभिनेत्री पल्लवी वैद्य यांच्या शुभहस्ते या ठिकाणी जे आहे या स्टॉलचं जे आहे, या प्रदर्शनाचं जे आहे ते उद्घाटन पार पडलेलं आहे.
त्यामुळे त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करायचं सगळ्यांनी.
आणि पल्लवी वैद्य यांच्या उपस्थितीमध्ये आपण जर या ठिकाणी बघत असाल तर पल्लवी वैद्य सर्व स्टॉल्सला जे आहेत त्या भेट देताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि ही संपूर्ण दृश्य जी आहेत ती आपण Thane Voiceच्या माध्यमातून लाईव्ह पाहतोय. नवरात्र उत्सवानिमित्त जे आहे ते दरवर्षीच या भव्य दिव्य अशा प्रदर्शनाचं आयोजन जे आहे ते या नौपाड्यातील घंटाळी मंदिर परिसरामध्ये आयोजित करण्यात येत असतं. आणि दरवर्षी जे आहेत ते विविध मान्यवरच या स्टॉल्सला जे आहेत, या प्रदर्शनाला जे आहेत ते भेट देत असतात. आणि आपण जर या ठिकाणी आज बघत असाल तर मराठी अभिनेत्री पल्लवी वैद्य यांच्या शुभहस्ते जे आहे ते या ठिकाणी या प्रदर्शनाचं उद्घाटन जे आहे ते पार पडलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.
दादरला थोडं कंजेस्टेड होतं. काय होतं, हे सायमान असतो ना, त्यामुळे डिस्प्लेचं फोटो कळतच नाही डिस्प्ले. असं अदरवाईज मग हे छान करतात.
कोण आहे सर?
ह्या नंदा मॅडम, त्यांचं पण स्वतःच प्रोडक्शन आहे. त्यांची मुलगी डिझाईन करते. पहिल्या वर्षी असं तर त्या अगदी प्रेमाने आधीच मागून ठेवलेलं असतं त्यांना. आठवण राहते.
घंटाळी मंदिर परिसरात जे आहे हे युनिव्हर्सल ट्रेडच्या माध्यमातून हे भव्य दिव्य एक्सपो या ठिकाणी भरवण्यात आलेलं. आपण पाहिलं तर सुप्रसिद्ध अभिनेत्या ज्या आहेत पल्लवी वैद्य ह्या देखील ह्या ठिकाणी आलेल्या आहेत. खरं तर महत्वपूर्ण असं गृहिणींसाठी हे जे आहे युनिव्हर्सल ट्रेडचं हे एक्सपो भव्य दिव्य हे प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतं. कला सांस्कृतिक शहर म्हणून ठाणे शहराची ओळख आहे आणि अशातच ठाण्यातील या मुख्य परिसरात हार्ट ऑफ सिटी ज्याला बोललं जातं ह्या घंटाळी मंदिर परिसरात हे जे आहे आपण पाहतोय भव्य दिव्य प्रदर्शन आजपासूनच सुरू झालेलं आहे. खरं तर ठाणेकरांसाठी, गृहिणींसाठी ही आनंदाची बातमी आहे. खरेदीसाठी जे आहे चांगले चांगले स्टॉल्स जे आहेत ते आजपासून सुरू झालेले आहेत. पुढील काही दिवस महत्वपूर्ण हे नवरात्र उत्सवचे असणार आहेत आणि त्या नवरात्र उत्सव निमित्त मोठ्या प्रमाणात महिलांना खरेदीसाठी आवश्यक लागणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या या स्टॉल्स मधना त्या ह्या स्टॉलच्या माध्यमातून खरेदारी करू शकतात. जसं की आपण पाहिलं तर ट्रेंडिंग कलेक्शन ह्या ठिकाणी साडी असतील, कुर्तीज असतील किंवा प्रत्येक ज्वेलरी असेल, महिलांसाठी खरं तर महत्वपूर्ण हे स्टॉल आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर खाद्यप्रेमींसाठी जे आहेत अनेक असे स्टॉल जे आहेत त्या ठिकाणी भरवण्यात आलेले आहेत.
या अनुषंगाने इथे आपण बघू शकतो जान्हवी मयरेचा आहे यांचा इथे हा अनोखा प्रकारचा फॅब्रिकचा स्टॉल आहे तो इथे लावण्यात आलेला आहे.
फ्रेश फ्रूट फ्रेश फ्रूट फ्रूटचे ज्यूस असतील किंवा पापड लोणचं असेल, अशा प्रत्येक गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि
आपण जर या ठिकाणी बघत असाल तर विविध स्टॉल्स जे आहेत ते या प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर महिलांकरता साडीचे स्टॉल्स असतील, ट्रेंडिंग साड्या ज्या आहेत, ट्रेंडिंग ड्रेस जे आहेत ते या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर फर्निचर्स देखील जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळत आहेत. आणि आपण जर बघत असाल तर ठाणेकरांना एक सुवर्ण संधी जी आहे ती या प्रदर्शनामुळे मिळालेली आपल्या या ठिकाणी पाहायला मिळते. वीस सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर अशा कालावधीमध्ये जे आहे ते जवळपास नऊ दिवस या ठिकाणी हे भव्य दिव्य असं जे आहे ते प्रदर्शन आणि त्याचबरोबर विक्री स्टॉल्स जे आहेत ते या ठिकाणी असणार आहेत. नौपाड्यातील घंटाळी मंदिर परिसरातील ही संपूर्ण दृश्य आहेत. भव्य दिव्य असं हे प्रदर्शन जे आहे ते आपण ठाणे माध्यमातून लाईव्ह पाहतोय. विविध स्टॉल्स जे आहेत ते या प्रदर्शनामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. खाद्यपदार्थ देखील स्टॉल्स जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. वेपर्स असतील, त्याचबरोबर विविध खाद्यपदार्थ जे आहेत त्याची चव देखील जी आहे ती ठाणेकरांना या प्रदर्शनामध्ये जे आहे ती चाखायला मिळणार आहे. आणि ही संपूर्ण दृश्य जी आहे ती आपण ठाणे माध्यमातून लाईव्ह पाहतोय. आपण जर बघत असाल तर विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर विविध मसाले जे आहेत, विविध चटण्या, विविध मसाले जे आहेत ते देखील या प्रदर्शनामध्ये जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि ही संपूर्ण दृश्य जे आहे ते आपण Thane Voiceच्या माध्यमातून लाईव्ह पाहतोय. आपण जर बघत असाल तर फर्निचरचे स्टॉल्स देखील जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. काही वेळापूर्वी जे आहे ते मराठी अभिनेत्री पल्लवी वैद्य यांच्या शुभहस्ते जे आहे ते या प्रदर्शनाचं उद्घाटन जे आहे ते पार पडलेलं आहे आणि ही संपूर्ण दृश्य आता आपण Thane Voiceच्या माध्यमातून जे आहे ते लाईव्ह पाहतोय.
जसं या स्वखुशीच्या वस्तू तयार केल्या जातात, या वस्तू ज्या आहेत त्या ग्राहक
आपण जर बघत असाल तर मोठ्या प्रमाणात ठाणेकर नागरिक देखील जे आहेत ते दरवर्षीच या प्रदर्शनाला जे आहे ते मोठी पसंती जी आहे ती दर्शवत असतात. मोठ्या प्रमाणात भेट जी आहे ती या प्रदर्शनाला नेहमीच दरवर्षी देत असतात. यंदा देखील जे आहे ते ठाणेकर आपल्याला या ठिकाणी या प्रदर्शनाला जे आहे ते भेट देताना पाहायला मिळतात. काही वेळापूर्वीच जे आहे ते या भव्य दिव्य अशा प्रदर्शनाचं जे आहे ते उद्घाटन पार पडलं आणि आपण जर या ठिकाणी बघत असाल तर विविध स्टॉल्स या प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आपण मराठी अभिनेत्री आहेत पल्लवी कदम यांच्याशी देखील जे आहे ते संवाद साधणार आहोत.
युनिव्हर्सल ट्रेड एक्झिबिशन आमचं ब्रँड आहे गॅलॅक्सी. मिळून आम्ही दोघंही एक्झिबिशन भरवतो. झालं आता बावीस तीन वर्षाचा प्रवास झाला जो आम्ही इंडिव्हिज्युअल स्वतःचे एक्झिबिशन करतोय आणि आम्हाला छान प्रतिसाद असतो. आमच्याकडे बांधलेले गाळे आहेत की जे त्यांचे प्रोडक्ट युनिक असतात. सो प्रत्येक वेळेला आता इथे आपण navratrautsav केलेला आहे, त्याच्यानंतर आपला दिवाळीचा असणारच आहे. दिवाळीचा आपण हनुमान जयंती
आपण जर बघत असाल तर मराठी अभिनेत्री पल्लवी वैद्य ज्या देखील जे आहेत ते या स्टॉल्सवर खरेदी करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
नक्कीच ठाणेकरांसाठी महत्त्वपूर्ण अशा प्रकारचं हे प्रदर्शन पाहायला मिळतं, ज्यामध्ये
आपण पल्लवी वैद्य यांच्याशी देखील जे आहेत ते संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत मराठी अभिनेत्री जे आहे पल्लवी वैद्य, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ,
हाय.
मॅडम, आज उद्घाटन पार पडलेलं आहे, आपल्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी उद्घाटन पार पडलेलं आहे, काय आनंद आहे, काय सांगाल?
अ, काही नाही, मला छान वाटतंय खूप, कारण अ, मुळात एक्झिबिशन्सना जायला मला आवडतं, कारण तिथे व्हरायटी बघायला मिळते एकाच छताखाली आणि अम, मुळात स्त्रियांना अट्रॅक्ट करणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे मी वाट बघते आता अजून काय कुठल्या कुठल्या स्टॉल्सवर जाता येतं आणि काय काय बघता येतं, काय काय खरेदी करता येतं.
ठाणेकर नागरिकांना काय आवाहन करा?
मी स्वतः ठाणेकर आहे असं म्हणेन मी, कारण माझं मॅक्झिमम वेळा शूटच्या निमित्ताने मला इथे यावं लागतं, त्याच्यामुळे मी अर्धी ठाणेकर आणि अर्धी दादरची अशी म्हणेन मी. त्यांना सगळ्यांना हेच सांगायचं आहे की लवकरात लवकर या इथे. वीस तारखेपासून एकोणतीस तारखेपर्यंत हा हे एक्झिबिशन आहे, तर पटपट या आणि छान भरपूर खरेदी करून जा. आणि आता दिवाळी आली आहे ना जवळ, त्याच्यामुळे स्वतःसाठी आणि गिफ्ट देण्यासाठी सुद्धा तुम्ही बऱ्याच गोष्टी घेऊ शकता इथे, त्याच्यामुळे लवकरात लवकर या आणि खरेदी करा.
आपल्यासोबत संयोजक आहेत.
नाही, अमित गोडबोले सरांचं घ्या.
सर, आज या ठिकाणी भव्य दिव्य प्रदर्शन पार पडलेलं आहे, काय सांगाल? वीस सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर प्रदर्शन असणार आहे, ठाणेकरांना काय आवाहन कराल?
गॅलेक्सी युनिव्हर्सल ट्रेड एक्सपो आयोजित आपण हे नवरात्र स्पेशल आणि दिवाळी स्पेशल असं आपण प्रदर्शन भरवलेलं आहे. त्यामुळे भव्य प्रदर्शन आणि विक्री हा याचा मुख्य गाभा आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटीज महाराष्ट्रामधनं इथे उद्योजक आलेले आहेत, महिला उद्योजक आहेत त्याच्यामध्ये आणि एक मोठं व्यासपीठ आपण त्यांना इथे उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला गिफ्टिंगसाठी पण इथे पर्याय उपलब्ध आहेत. डे टू डे लागणाऱ्या काही गोष्टी पण तुम्हाला इथे घेता येणार आहेत. येणारं नवरात्र, येणारी दिवाळी ही अतिशय चांगल्या प्रकाराने घरात तुम्ही साजरी करू शकता, अशी खरेदी तुम्हाला इथे पाहायला मिळू शकते. त्यामुळे अगदी पिन टू पियानो आपण असं म्हणू शकतो की एका पूर्ण दालनामध्ये तुम्हाला ही खरेदी उपलब्ध आहे. त्यामुळे ठाणेकरांना माझं आव्हान आहे की हा अडीच तीन वर्षाचा आमचा प्रवास आहे. आम्ही वेगवेगळा देण्याचा तुम्हाला प्रत्येक एक्झिबिशनमधनं प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे इथेही युनिक व्हरायटी तुम्हाला उपलब्ध आहेत. त्यामुळे नक्की आवर्जून सगळ्यांनी तुम्ही इथे या. आपलं कुटुंब आहे, आपले मित्रपरिवार आहेत, ह्या सगळ्यांना आवर्जून तुम्ही इथे घेऊन या आणि ह्या सगळ्या गोष्टींचा मनसोक्त खरेदीने आनंद लुटा तुम्ही.
साधारण किती स्टॉल्स आहेत आणि महिलांना यातून उद्योजकतेसाठी काय आवाहन कराल?
आपल्याकडे आता ऐंशी स्टॉल इथे उपलब्ध आहेत, वेगवेगळ्या महाराष्ट्रामधनं दाखल झालेले आणि महिलासाठी बरेचसे ऑप्शन्स, म्हणजे जास्ती करून महिला खरेदीदार असतात, पण हे असलं तरी पुरुषांसाठी सुद्धा इथे काही स्टॉल असे आहेत की त्यांना तिथे खरेदी करता येण्यासारखी आहे. मुलांसाठी पण ऑप्शन्स आहेत, टी शर्ट्स चांगले आहेत, त्यामुळे ते मराठी कॅलिग्राफीचे टी शर्ट्स ते इथे घेऊ शकतात. असा अंडर वन रूफ सगळ्यांना म्हणजे कुटुंबाला फायदेशीर पडणारा हा नवरात्र विशेष भव्य प्रदर्शन आणि विक्री आपण इथे ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. धन्यवाद.
तर आपण पाहिलं असेल ठाण्यातील नौपाडा येथील घंटाळी मंदिर परिसरामध्ये जे आहे ते हे भव्य दिव्य स्टॉल्स प्रदर्शन जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि मराठी अभिनेत्री आहेत तर पल्लवी वैद्य यांच्या शुभहस्ते जे आहे ते या ठिकाणी नुकतंच या प्रदर्शनाचं उद्घाटन जे आहे ते पार पडले. जवळपास ऐंशी स्टॉल्स जे आहेत ते या प्रदर्शनामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतात. महिलांकडून महिलांकरता जे आहेत ते खास करून विशेष स्टॉल जे आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळतात. ट्रेंडिंग साड्या असतील, ट्रेंडिंग कुर्तीज असतील, असे विविध प्रकारच्या वस्तू ज्या आहेत ते या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. Thane Voice अशाच अधिकृत बातम्या पाहण्यासाठी Thane Voiceच्या फेसबुक पेजला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.